बोलणार नाही तुमच्याशी. आज आम्ही तुमच्याशी चांगलं बोलून राहिलो. उद्या दोन मिनिटं थांबा. आम्ही उद्या तुमच्याशी या भाषेत बोलणार नाही साहेब. आज तुम्हाला विनंती करू राहिलो.
आम्ही रात्री आक्रमक होणार होतो.
रात्री आम्ही दोनशे
तुमची सगळी आम्ही परिस्थिती पाहिली. तुम्ही जे काय करत होता ते सगळं आम्ही रात्री ते हे केलं. आणि रात्री सगळे या मुलं
ह्या ह्या पोरांनी ना रात्री तो तुमचा नरभक्षक बिबट्या असताना हे पोरग होतं रात्री रात्री जाऊन डेअरिंग करून आम्ही ते शोधलं सगळं. लक्षात घ्या. जर आम्ही ना इतका नर नर- तुमचा नर नरभक्षक बिबट्या ऊसात असताना जर आम्ही घुसू शकतो ना तर त्याचं काय करू शकतो तुम्ही कल्पना करा. मग की पुढचं त्याचं काय करू शकतो परत तुम्ही म्हणू नका बुवा काय झालं बुवा आणि मग कसं झालं बुवा? हा, मग ते आमच्या पद्धतीने करू.
आता आहे ना, आता ऐका. दोन दिवसात आपण डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट काय फरक पडतो, कोण काय करेल ते करेल.
बघा
तुम्हाला विनंती आहे.
तुम्हाला आवडत नसेल तर आम्हाला मुभा द्या.
ठीक आहे.
नुसते आणू नका.
प्रोसिजर नका करू साहेब.
एक मिनिट आहे बघा, पोरं, मी तर माझं क्लिअर म्हणणं आहे, तुमची रिक्षा टीम काय करेल ती करेल. आमच्या पोराला अधिकार द्या. आजच्या आज इथले सगळे बिबटे तुम्हाला दिसतील.
गायब करून टाकू. नाही नाही संध्याकाळपर्यंत
आमचे आमचे बघा, आमचे पोरं मदतीला घ्या. तुमची रिक्षा टीम काय काय करेल ते तुम्हाला ते तिकडे लक लागो. आमचे पोरं तुम्हाला बिबटे तुम्हाला
या परिसरात सिन्नर मध्ये इथं सुद्धा आता जर गेलं ना याच्यात दोन बिबटे असतील. या पाय या परिसरात.
रात्री घाटल्या इथं घाटावरती दोन कालवडी रात्रीच म्हणजे धरल्या.
नाही नाही नाही
मग पिंजरा लावा आणि एक तुम्ही पिंजरा देता, फक्त पिंजरा देते त्याच्यात ठेवायला काय तर द्या पाहिजे ना. हा? दोन महिने झाले पिंजरा लावून ठेवला त्याच्यात
रात्री काय ठेवलं का?
त्याच्यात ठेवलंय ते येऊन तिथे येऊन गेला बिबट्या रात्री येऊन गेला तिथं.
काय करायला त्याची सांगा आम्हाला.
आज आपण जे पिंजरा लावलाय ना तिथे येऊन गेला रात्री. मी आता स्वतः बघून आलो. तो जात नाही मध्ये.
काय पाहिले?
हो मग
साहेब, आता तो बिबट्या येऊन गेला ना, त्याचे जे ठसे तेच ठसे आम्हाला पाहिजे म्हणजे पकडल्यानंतर.
जात नाही ना. रात्री आपला विषय नाही जाणार.
आणि आता त्याने ए, तो त्याचा फोटो काढून ठेवलाय का?
फोटो नाही काढले आहे ना अजून तिथंच आहे ते.
हा, मग तो ते ठसे
कोणते अडकू द्या, कोणते अडकू द्या, सगळेच अडकतील.
आणि ते कुठं कुठे
हा, असं. कोणते अडकू द्या, काय तेच पाहिजे असं काय नाही. ते येऊ द्या त्याच्यामध्ये. तुम्ही काय सोडणारच आहे का?
त्याला रक्त लागलं ना, रक्त लागल्यामुळे आता ते गडबड.
तुम्ही आता हे बिबटे जर पकडला तर कुठे नेऊन सोडता?
मग ते उतरू आले इकडे सोडतात असं आम- आम्हाला समजलं.
असं नका करू.
इकडे ते बाकीचे
बाकीचे इकडे सोडू नका.
पहिले पण काय पकडलेत ना. तुम्ही संख्या वाढवा.
आमच्या गणेश खिंडीत
आणि आमचे पोरं मदतीला घ्या, ते तुम्हाला मदत करतील.
आमच्या गणेश खिंडीत यांनी एक पिंजरा लावला होता. पंधरा दिवस त्या पिंजरा त्या जागर होता, त्याच्यामध्ये काहीच घातलं नाही, काहीच गेलं नाही.
काहीच नाही आता माझ्या इथे
कसं जर त्याच्यामध्ये जायचं सांगा बरं तुम्ही.
तुम्ही पिंजरा घेऊन.
येतात ना तुम्ही ते बाकी सगळे त्या शिकार
हा. आणि ते आपल्याला सांगतात त्याच्यामध्ये तुमच्या पदर तुम्ही हे टाका.
ते तुम्ही तुमच्या पद्धतीने
नाही नाही तुमच्या पदर टाका, ते
हे जमणार नाही.
बोलणं बोलणं वाढ
चला ते श्रद्धांजली घेऊन टाका ना.
आपण आहे ना, परवा दिवशी त्यांची वाट बघू काय करायचे ते, नाही तर आपल्या पद्धतीने आपला निर्णय आपण घेऊन टाकू.
चला खा- दोन मिनिटं
जे करायचं ते करून घेऊ टाकू.
शुक्रवारी आपला मोर्चा आहे.
हा.
सकाळी आठ वाजता मोर्चा एवढं
दोन दिवसात यांनी जर बिबटे जर पकडले नाही तर
आज उद्या.
नाही,
शुक्रवार नंतर ते बिबटे आपण पकडून त्यांचं काय करायचं ते आपण पाहू.
किंवा आपल्या पद्धतीने करू आपण काय करायचं.
हे यांना यांनी परत मध्ये यायचं नाही, आले तर आपण काय करायचं ते करू.
आपल्या पद्धतीने करू आता काय.
हे बघा साहेब, हे.
दोन घटना झाल्या देवठाणमध्ये, दोनच महिने दोन घटना.
बरं, आपण